नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तसेच आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा. WhatsApp ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या WhatsApp ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. चला तर मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रायगड, तालुका तळा व म्हसळापासून 11 किलोमीटर तर तळा मुरबाड या हायवेपासून अवघ्या 17 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली आहे. मित्र, सदरची शेतजमीन ही वाडीवस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असून सुंदर असा समुद्र व्ह्यू, sea view आपल्या या शेतजमिनीतून पाहावयास मिळतो. सायंकाळच्या व सकाळच्या सुमारास सुंदर असे समुद्राचे निसर्ग सौंदर्य आपणास या शेतजमिनीतून पाहावयास मिळते. मित्र, सदरची शेतजमीन ही डांबर टच असून गावच्या मुख्य रोडला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट किंवा छोटे छोटे कॉटेजेस बांधून देखील सदरच्या शेतजमिनीतून चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र या शेतजमिनीतून कमवू शकता. तसेच सदरची शेतजमीन ही मुंबईपासून अवघ्या 145 किलोमीटर अंतरावर असून पुणेपासून फक्त 140 किलोमीटर अंतरावर आहे. नवीन होणारा सागरी महामार्ग आपल्या या शेतजमिनीपासून खूपच जवळ आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी या शेतजमिनीचा रेट हा गगनाला भिडणार असेल. तेव्हा अशी समुद्राचा सुंदर व्ह्यू लाभलेली शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, सदरची शेतजमीन ही सपाट व थोडीफार वरकस स्वरूपाची असून वाडीवस्तीपासून अवघ्या 500 मीटर अंतरावर ही आपली शेतजमीन आहे. तसेच डांबरचा देखील मोठा फ्रंटेज आपल्या शेतजमिनीस मिळालेला असून सदरची शेतजमीन ही दगड व माती मिक्स स्वरूपाची शेतजमीन आहे. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे शूटिंग, व्हिडिओ शूटिंग हे दुपारच्या वेळेतले असल्यामुळे आपणास जो समुद्राचा व्ह्यू आहे तो हलक्या स्वरूपात दिसतो, परंतु आपण सायंकाळी व सकाळी या शेतजमिनीतून समुद्राचा व्ह्यू पाहावयास गेल्यास खूप सुंदर असा समुद्राचा व्ह्यू आपणास या शेतजमिनीतून पाहावयास मिळतो. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे व समुद्र सपाटीचे अंतर अवघे 3 किलोमीटर अंतराचे असल्यामुळे समुद्र सपाटीपासून एवढ्या जवळ सी व्ह्यू असणारी अशी प्रॉपर्टी आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी समुद्र व्ह्यू असणारी जमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 Property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 12 एकर असून सिंगल 7/12 सिंगल फॅमिलीच्या नावावर असलेली वर्ग 1 क्लिअर टायटल डांबरोड टच व समुद्राचा सुंदर व्ह्यू असलेली ही शेतजमीन असून सदरच्या शेतजमिनीतून आपणास 4 एकर क्षेत्र देखील खरेदी करता येईल. तेव्हा ज्या लोकांना स्मॉल sea view plot हवा आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावं लागेल. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 Property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे समुद्र सपाटीपासून अंतर हे अवघ्या 3 किलोमीटर अंतर असल्यामुळे आपण येथे हापूस आंबा लागवड देखील खूप उत्तमरित्या करू शकता, कारण समुद्र जवळ असल्यामुळे आंब्याचे उत्पन्न हे दुप्पट प्रमाणात येते. तसेच आपण येथे नारळबाग देखील डेव्हलप करू शकता व त्यातून देखील लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीस पाहण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे 100 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते, कारण समुद्र खूप जवळच आहे, त्यामुळे पाणी सहजरित्या येथे आपणास उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर वाडी वस्ती अवघ्या 500 मीटर अंतर असल्यामुळे आपण येथे 4 ते 5 पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता.
मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 5 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही थोडीफार निगोशिएबल होईल, थोडीफार कमी होईल. तेव्हा मुंबई पुणे या शहरापासून अवघ्या 3 ते 4 तासाच्या अंतरावर असणारी समुद्राचा सुंदर व्ह्यू लाभलेली अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत कोकणात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी समुद्र व्ह्यू असलेली शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 Property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टीच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, ही शेतजमीन आवडली असेल तर या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, लाईक करा, तसेच आमच्या 91 Property चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी 91 property channel owner B.A. Patil व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.